जर बाबा असते तर सारा भारत बौद्धमय झाला असता. आज जर बाबा असते तर सारा भारत बौद्धमय झाला असता. आणि जन्मलेच नसते बाबा तर ह्या भटबुवांनी आम्हा बुद्ध कळू दिला नसता, बुद्ध कळू दिला नसता, बुद्ध कळू दिला नसता. आज जर बाबा असते तर शिक्षणाचे खेळ होऊ दिले नसते. आज जर बाबा असते तर शिक्षणाचे खेळ होऊ दिले नसते. आणि जन्मलेच नसते बाबा तर या कोकणस्थानी आम्हा शिक्षणाचे पाणी पिऊ दिले नसते, शिक्षणाचे पाणी पिऊ दिले नसते, शिक्षणाचे पाणी पिऊ दिले नसते. आज जर बाबा असते, आज जर बाबा असते तर न्याय सूर्या समान असता. आज जर बाबा असते तर न्याय सूर्या समान असता. आणि जन्मलेच नसते बाबा तर सूर्यकिरणात आमचा वाटा नसता. जन्मलेच नसते बाबा तर सूर्यकिरणात आमचा वाटा नसता. आज जर बाबा असते, आज जर बाबा असते तर अणुचाचणीचे खेळ होऊ दिले नसते. आज जर बाबा असते तर अणुचाचणीचे खेळ होऊ दिले नसते. आणि जन्मलेच नसते बाबा तर तिसरे महायुद्ध कधीच झाले असते. जन्मले नसते बाबा तर तिसरे महायुद्ध कधीच झाले असते. आज जर बाबा असते, आज जर बाबा असते तर त्यांना डोळे भरून पाहिले असते. आज जर बाबा असते तर त्यांना डोळे भरून पाहिले असते. आणि जन्मलेच नसते बाबा तर पोचीराम कांबळे सारखे आमचे बी डोळे काढले असते, आमचे पण डोळे काढले असते, आमचे पण डोळे काढले असते. आज जर बाबा असते, आज जर बाबा असते तर त्यांचा चरण स्पर्श झाला असता. आज जर बाबा असते तर त्यांचा चरण स्पर्श झाला असता. आणि जन्मलेच नसते बाबा तर आपला जन्म व्यर्थ झाला असता. तुम्ही ऐकू शकला नसता तर मी पण बोलू शकलो नसतो. एवढे बाबांचे उपकार आपल्यावर आहेत. आणि म्हणून उपासक उपासिकांनो, त्या बाबाच्या अनंत उपकाराची जाणीव ठेवून आपण आपलं जीवन सुखमय.